जाणून घ्या मकर संक्रांतीचे शुभ मुहूर्त आणि महत्त्व. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत साजरा होणारा नववर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे मकर संक्रांती होय. यावर्षी मकर संक्रांत नेमकी कोणत्या तारखेला आहे? तिथी, महत्त्व आणि मान्यता जाणून घ्या. प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्यास संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण 12 संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. परंतु मकर संक्रांतीला काही विशेष महत्त्व आहे. कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे या सणाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. नवीन वर्ष 2024मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांती तिथी आणि मुहूर्त. 15 जानेवारी रोजी साजरी केली जाणारी मकर संक्रांती मिथिला पंचांगानुसार सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी तर काशी पंचांगानुसार सकाळी 8 वाजून 42 मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे 15 जानेवारीच्या दिवशीच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांती शुभयोग. या दिवशी रात्री 11 वाजून 11 मिनिटांपर्यंत वरियान योग राहील. शिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. सकाळी 7:15 ते 8:07पर्यंत हा योग असेल. या योगामध्ये पूजा व दानधर्म केल्यास निरोगी आयुष्याचे दान मिळते असे म्हटले जाते. या शुभ काळात स्नान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 7 वाजून 15 मिनिटं ते 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. संक्रांतीच्या दिवशी स्नान करून काही गोष्टींचे दान करावे. मकर संक्रांतीची पूजा पद्धत. मकर संक्रांतीच्या सणादिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात अर्पण करावे. त्यानंतर विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी सूर्य चालिसेचे पठण करावे. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे अशी सूर्यदेवाकडे प्रार्थना करावी आणि पूजा केल्यानंतर दान धर्म केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. धन्यवाद. Thanks for watching. Subscribe my channel.